लोकसभेला जाळ अन् धूर सरसकटच निघालेल्या माढा लोकसभेचा निकाल लागला. अकलूजच्या मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा भाजपसारख्या बड्या पक्षाला आणि त्यांच्या मतदारसंघातील आमदारांना पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपल्या नादाला लागायचं नाही. भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचारासाठी मोदीपासून फडणवीसांनी ताकद लावूनही सव्वा लाखाच्या लीडने अखेर मोहिते पाटलांनी विरोधकांना कानठळ्या बसतील असा तुतारीचा आवाज काढला. लोकसभा आटोपली, आता वेळ आली विधानसभेची. तेव्हा सगळ्यांच्याच नजरा पुन्हा वळाल्या त्या माढ्याकडे. माढ्याचे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे. राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटात असलेले बबनदादा शिंदे इथले सलग सहा टर्मचे आमदार. पण याच माढ्यात प्रस्थापित असणाऱ्या बबनदादांची आमदारकी आता धोक्यात आली आहे. मोहिते पाटलांनी लोकसभेला दणक्यात मिळवलेल्या विजय आणि त्यामागचं संपूर्ण प्रमुख कारण, पण बबनदादा शिंदे खरंच आमदारकीसाठी इच्छुक आहेत का? जर त्यांनी निवडणूक लढवली तर त्यांच्या विरोधात कुठला उमेदवार रिंगणात असेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे mohite Patil फॅक्टर mhada vidhansabha मतदारसंघात खरंच निर्णायक ठरू शकतो का? याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. आता mhada vidhansabha मतदारसंघ जे इथं राजकारण चालते ते फक्त बबनदादांचं. बबनदादा शिंदे सलग सहा टर्म माढ्यातून आमदार म्हणून निवडून येतात. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर बबनदादा यांचं वर्चस्व राहिले. तालुक्यात असणारा तगडा आणि दांडग्या जनसंपर्काला त्यांनी कधीच नख लागू दिलं नाही. आपल्या विरोधात विरोधक असता कामा नये आणि असला तरी तो टिकू नये यासाठी बबनदादांची यंत्रणा ऍक्टिव्ह असायची. सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीत असणारे बबनदादा जिल्ह्यावरही आपला दबाव ठेवून आहेत. पण त्यांच्या या वर्चस्वाला धक्का लागतो तो लोकसभा निवडणुकीत. mhada vidhansabha निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मोठं लीड मिळेल यासाठी दिवस रात्र एक करणाऱ्या शिंदेंना मोठा धक्का बसलाय. बबनदादांच्या एकट्या मतदारसंघातून तुतारीला तब्बल बावन्न हजारांचं मताधिक्य मिळालं. ही बाब अर्थात बबनदादांसाठी येणाऱ्या विधानसभेला धोक्याची घंटा असल्याचं दाखवून देणारी आहे. लोकसभेपेक्षा आमदारकीचे ॲक्सेप्ट वेगळे असतात. याचा विचार केला तर जनमत विरोधात आहे हा मेसेज देखील विधानसभेला निकाल फिरवू शकतो. हे राजकारण कोळून पिलेल्या माणसाला सांगायला नको. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे बबनदादा निवडणूक लढवणार का?
कारण सध्या माढ्यातील राजकीय उठबस पाहिली तर बबनदादा शिंदे हे येणाऱ्या विधानसभेला आपले सुपुत्र Ranjeetsingh Shinde यांना मैदानात उतरवण्याच्या फुल तयारीत आहेत. म्हणूनच शिंदे दररोज तालुक्यातील विविध गावांना गाठीभेटी देत आहेत, लहान मोठ्या कार्यक्रमाला हजेरी लावतायत. त्यामुळे त्यांचं महायुतीकडून आमदारकीचं तिकीट फिक्स समजलं जातंय. अपवाद फक्त एकच, तो म्हणजे सावंत बंधूंचा. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे मोठे बंधू shivajirao Sawant यांचंही जिल्ह्यावर वर्चस्व आहे. त्यांचे साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटात असल्यानं त्यांनी आमदारकीची मागणी लावून धरली तर भांड्याला भांडं लागू शकतं. पण सध्या तरी बबन शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र Ranjeetsingh Shinde यापैकी एकाला महायुतीकडून आमदारकीची उमेदवारी मिळेल असं चित्र आहे. आता राहता राहिला प्रश्न तो त्यांच्या विरोधात कोण, तर त्याच्यासाठी एक नाव एका भेटीमुळं चर्चेत आलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सून माढ्याच्या नगराध्यक्षा Minal Sathe यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्यानं त्यांच्या नावाची चाचपणी माढ्याच्या उमेदवारीसाठी केली जात असल्याची राजकीय वर्तुळात बरीच चर्चा आहे. पण ही भेट सदिच्छा भेट होती, यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं माहिती Minal Sathe यांनी दिली. मात्र या भेटीमागचे विविध राजकीय तर्क काढले जात आहेत. माढ्यातील साठे हे काँग्रेसशी एकनिष्ठ असलेलं कुटुंब मानलं जातं. मध्यंतरी काही काळ साखर कारखाना अडचणीत असल्यामुळं साठे कुटुंबानं भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुन्हा त्यांनी घरवापसी केली. पण माढ्यातून पवार फॅक्टर चालत असल्यानं Minal Sathe हातात तुतारी घेऊन इथली लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी करण्याची शक्यता दाट आहे. आता शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर, साठे कुटुंबाची ताकद आणि त्याला मोहिते पाटलांचं मिळणारं बळ या सगळ्यांची बेरीज करून पाहिली तर इथं शिंदे पिता पुत्रांचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. तसा माढा मतदारसंघातील mohite Patil आणि शिंदे यांच्यातील राजकीय संघर्ष तसा जुनाच. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात जिल्हा परिषदेपासून ते बँकांपर्यंत या दोन्ही गटात तुंबळ वाद पाहायला मिळतो. मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्याचा बबन शिंदेचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. आता त्यांच्याच वचपा काढायची आहे ती संधी मोहिते पाटलांसाठी विधानसभेच्या निमित्ताने चालून आली. बबन शिंदे वयोमानाचा विचार करता निवडणुकीत उतरणार नसले तरी त्यांचा मुलगा Ranjeetsingh Shinde याला घेरण्याचा mohite Patil नक्कीच प्रयत्न करतील. माळशिरस तालुक्यातील चौदा गाव आणि पंढरपुरातील एक्केचाळीस गाव ही शिंदेसाठी डोकेदुखी ठरणारी आहेत. कारण इथलं मोहिते पाटलांचं हुकमी एक्का चालत असल्यानं आणि त्यातही शरद पवारांनी इथं जुळवून आणलेलं जातीय समीकरण शिंदेच्या विरोधात जाणार असल्याचं माढ्यात बबनदादा शिंदेच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागणार असं म्हणायला फुल स्कोप आहे. आता चहूबाजूंनी वादळात सापडलेल्या आपल्या शिलेदाराला अजितदादा किती आणि कशी ताकद देणार हाही मोठा प्रश्न आहे. बाकी महाविकास आघाडी माढ्यातून कुठला उमेदवार देईल, त्याला कुठल्या चिन्हावर निवडणुकीत उतरवेल यावर पुढची बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. या सगळ्या विश्लेषणाचा विचार करता माढ्याचा यंदाचा आमदार कोण असेल, तुमचा कौल कुणाला जातो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.